या ठिकाणी ना 26 जानेवारी ना दरवेळी पूजा असतात. अण्णा देखील येलो गाडी आकडे ही सगळी आमची टीम आहे, आकडे दया, गायत्री, मंग्या. तर चला मित्रांनो जाऊया मुणग्याच्या भगवती देवीचं दर्शन घेऊ.
5 दिवस या देवीकडे आमचा आतमध्ये दर्शन असतं. पण तर दसरा आणि मोठी दिवाळी, बाकी नाही, म्हणजे बाकी बाहेरसूनच ह्या ओटी भरणे वगैरे. हा.
दुकानं पाठीमागे नेऊन दाखवते. पाठीमागे पण ना बरीच दुकानं असतात लहान मुलांची, तर ती तुमका दाखवते. पाठीमागे गेल्यानंतर कसली कसली दुकानं आहेत ना ती. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो सध्या अष्टविनायक टूर झाली आणि जेजुरीचा व्हिडिओ मी अपलोड केले, तुम्ही त्याका चांगलो प्रकारे प्रतिसाद दिलास. अजून अष्टविनायकचे 8 गणपती अपलोड करूचे आहेत आणि त्यामध्ये काय झाला, आमच्या Devgad तालुक्यातील मुणगे गावात ना भगवती देवीचो ना यात्रोत्सव असता आणि ती यात्रा ना 5 दिवस भरता. तर मित्रांनो आज 26 जानेवारी सुट्टी होती, काम काय एवढा नसतला, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन येऊया. तर माझ्यासोबत आज गायत्री, श्री, मी, मंग्या, दया, अण्णा. तर आता स्टँडवर जातलो, या सगळ्यांका घेतलो आणि यात्रा फिरू जाते. तर मित्रांनो भगवती देवीकडे तुम्ही देखील येवा, तुमची इच्छा मनोकामना का असत तर मागा. आवाज थोडं वेगळं वाटत असत कारण आवाज बसलेलो हा. तर चला मित्रांनो जास्त काय बोलत नाही, जाऊया मुणग्यातील भगवती देवीचा दर्शन घेऊ आणि तुम्ही देखील आमच्यासोबत येतला. जत्रेमध्ये काय काय गोष्टी असतले, विविध खेळणी असतात, हे सगळे काही गोष्टी मी तुमका थंय गेल्यानंतर दाखवीन. तर चला मित्रांनो जास्त वेळ घेऊया नको, जाऊया भगवती देवीचा दर्शन घेऊ. मित्रांनो ST depot दिलं आणि या ठिकाणी ना, कारण येण्यामागचं कारण की ते अण्णा ST डेपोत असल्यामुळे ना त्याका नेऊसाठी येलं. तर आपण आता पूजेच्या पाया पडूया आणि नंतर मग मुणग्यात जाऊया. तर मित्रांनो या ठिकाणी ना 26 जानेवारी ना दरवेळी पूजा असतात आणि या कोंडे बुवांचा भजन अकडे चालू आहे इकडे, आणि अकडे आता पूजेक पाया पडूया आणि नंतर मुणग्यात जाऊया. तर चला मित्रांनो, जय श्री सत्यनारायणा. पावन हो रे बाबा, ST चांगली सुखरूप चला दे. हो चला पाया पडलो आणि या ठिकाणी आता भजन चालू आहेत कोंडे बुवांचा, प्रसाद घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. मित्रांनो भजन देखील चालू झाला, पूजेक पाया पडलो, अण्णा देखील इलो, गाडी आकडे ही सगळी आमची टीम आहे, आकडे दया, गायत्री, मंग्या. तर चला मित्रांनो जाऊया मुणग्याच्या भगवती देवीचं दर्शन घेऊ. अण्णा आता धुरा सांभाळणार सगळी.
तर मित्रांनो आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश केलं आणि ह्या वेळेची लाइटिंग बिटिंग ना छान वाटतं. प्रवेशद्वार देखील छान सजवले ना. तर चला मित्रांनो जाऊया आतमध्ये, भगवती मातेचं दर्शन घेऊया. मस्तपैकी वाटतं एकदम एकदम बघा वरती एकदम ना झकास वाटतं. होय ना. <laughs> चला तर मित्रांनो फायनली ना मंदिरामध्ये येलो आणि या मंदिरामध्ये ना यावेळा फुलांची जी सजावट केलेली आहे ना ती भयंकर छान केलेली. या ठिकाणी आता क्लासिकल गायन देखील चालू आहे. तर चला मित्रांनो येऊया आतमध्ये, आपण जाऊन दर्शन घेऊन येऊया. नंतर मग तुमका या बाजूबाजूचा परिसर फिरवतोय. फायनली ना गाभाऱ्यात इलो आणि गाभाऱ्यात पण भरपूर अजून रांग आहे. तर मी आपल्या ह्या साईडला थांबलोय, बाकीची सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. तर आता थोड्या वेळानं मग आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया. तोपर्यंत मी श्री घेऊन बसतोय.
आपल्यासोबत ना आहे देवळातील आणि याकडे ना या देवळातले स्थानिक ग्रामस्थ, तर आपण त्यांना विचारणार नेमकं या उत्सव किती दिवस असता आणि या उत्सवात काय चालू असता. आज 5 दिवसात फक्त काय ते एंट्री असतं, म्हणजे लोकांका आतमध्ये प्रवेश असता, नेमकं काय आहे या देवीचं वैशिष्ट्य?
ह्या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवीकडे जवळजवळ अगदी जगभरातून लोक येतात. त्यांना ती देवी पावते आमची नवसाला. म्हणजे तुम्ही काय बोललात तर ते वर्षात देवीचा का तुमचं काय असत मनातला ती इच्छा पुरेपूर्ण करतात. त्याच्यामुळे मुंबई म्हणा जगभरातून येतात लोक ओटी भरण्यासाठी. 5 दिवस या देवीकडे आमचा आतमध्ये दर्शन असतं. पण तर दसरा आणि मोठी दिवाळी बाकी नाही, बाकी बाहेरसूनच ह्या ओटी भरणे वगैरे. हा आतमध्ये प्रवेश नाही. फक्त जे पुजारी असतात गुरव किंवा एक पाद्य त्या लोकांकाच आतमध्ये ते दररोज नाही, म्हणजे गुरव दररोज असतात ते पण 16 नेसून. आणि असा ह्या आमच्या देवीचा 5 दिवस महिमा असा, इथे कुठल्या तऱ्हेचे क्लेश वगैरे अजिबात होणार नाही. आता 5 दिवस बघा आमच्या एवढी जत्रा भरतात ना, पण कधी तुमचा पोलीस वगैरे बघा असतात नाही. कारण असे जर समजा कोणी क्लेश केला तर त्याला ते त्याची थोडी ह्या होतं, झळ पोचते.
बरोबर.
त्याच्यामुळे इथे क्लेश वगैरे कोणच करणार, कोण म्हणजे कोणच नाही करणार. असे आमच्या मुणग्या गावचे एक वैशिष्ट्य आहे देवीचं.
हां हां होय देवीचं. पण आता ह्या 5 दिवस यात्रा भरतात, त्यांचं काय काय कार्यक्रम असतात त्या?
कार्यक्रम आता <clears throat> सकाळपासून दर्शन झाला तर रात्री 11 वाजता प्रवचन, जुना पद्धत म्हणजे पुराण म्हणायचे तर प्रवचन बसणार, त्या जवळजवळ अर्धो पाऊण तास प्रवचन. त्याच्यानंतर पालखी निघणार बाहेर, प्रथेप्रमाणे फेरी मारणार, <clears throat> ते जवळजवळ अर्धो पाऊण तास असणार.
हां
पालखी आतमध्ये येली काय गोंधळी उभे राहणार, गोंधळी जे गोंधळी पूर्वापासून आहेत ते ते झाल्यानंतर मग परत कीर्तन, 1 तास कीर्तन होणार. आणि कीर्तन झालं का ते त्या दिवसाची सांगता होते. हा त्या दिवसाची.
बरोबर, म्हणजे हा त्या दिवसात
आता 5व्या दिवशी तसाच सगळा म्हणजे प्रवचन, पालखी, गोंधळी, कीर्तन आणि एक लळित म्हणजे लळिताचा कार्यक्रम होता सांगता, म्हणजे 5व्या दिवशी.
बरोबर
हा ललिताचं सांगता झाली की समाप्त झालं.
समाप्ती झाली.
हा असं असं देवीचं महिमा महिमा
असो ह्यो या देवीचं महिमा. म्हणजे तर मित्रांनो हे स्थानिक काका होते आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणच्या देवीचं महत्त्व एवढा की जा तुम्ही वर्षभरात काय मागणा करशाल देवीकडे तर नक्की पूर्ण होत, अशी या देवीची वेगळी ख्याती आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नव्हे तर पर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येतात आणि दर्शन घेतात. तर खरोखर मित्रांनो या देवीचं महिमा चांगलं आणि Devgad तालुक्यातील मुणगे गावात ही Bhagwati Devi आहे, तर नक्की तुम्ही कधीतरी या देवीक भेट द्या. तर आपण आता थोड्याच वेळात दर्शनाक जाणार आहोत. दया आणि सगळी त्या मंडळी त्या ठिकाणी उभी आहेत, तर आता आपण दर्शनाक जाऊया.
फायनल ना आता गाभाऱ्याजवळ येलो. आता थोड्याच वेळात ना देवीचं दर्शन होत आणि ह्या वेळा कसं असतं, 5 दिवस फक्त ना देवीचो मंदिरात प्रवेश घेऊन म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात जावची एक संधी असता आणि मित्रांनो ही संधी फक्त या 5 दिवसातच असता आणि सगळ्यांसाठी ही संधी उपलब्ध असता. तर मित्रांनो ही सगळी आमची मंडळी अजून लाईनीतच. तर चला थोड्याच वेळात आता आपला नंबर येत, मग आपण दर्शनाक जाऊया आतमध्ये. हे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
माईनकर आपल्या वर्षभराच्या रपालीची ओटी भरलेली मान्य करून घे. काय जरी क्लेश असली दूर करून टाकून आपला जो धंदा असा तो धंदा आपले प्रफुल्लित करून मनाची खात्री करून दाखव.
बाई माते गणेश आतेकर आते भूमी तालुका वार्षिकाची करा खालावजी ओटी भरताची भरल्या मान्य करून घे. आतल्या या कुटुंबाक सुख समाजाचे लोकांचे आपलं उद्योग धंदो चांगले करून मुला माताचे राका रपाली आणि भरलेली ओटी पावन करून घे माते आहे जरगे.
जसं आतापर्यंत कुटुंबात एक विचार एक मतान नांदवलं तसा नांदवून आपल्या मनाची खात्री करून दाखव आणि वर्षभराच्या रखवालीची ओटी भरलेली पावन करून घे बाई. आगे बात हा घे बाई माते आपले परांजपे वर्षभराच्या रखवालीचे आपले ओटी भरलेले मान्य करून घे. काय जरी क्लेश असली दूर करून टाकून आपला जो धंदा असा तो धंदा प्रफुल्लित करून मनाची खात्री करून दाखव. तसंच आता कुटुंब जसं आता आपल्याला एक विचार एक मतान नांदवलं तसं नांदवून आपल्या मनाची खात्री करून दाखव आणि वर्षभराची रखवालीची ओटी भरलेली पावन करून घे बाई.
आतमध्ये गेल्यानं मस्तपैकी छान दर्शन झाला. दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जातं. त्या ठिकाणी कुरमुरे आणि चणे, तर देवांश प्रसाद घेता. तर हे बघा लागता कसं. चला मित्रांनो, छान वाटलं एकंदरीत दर्शन झाल्यानंतर. दर्शन झाल्यानंतर ना बाहेर या ठिकाणी ना विविध असे ना खेळण्यांची दुकानं आहेत. दुकानं दाखवते तुमका. साधारण ही 5 दिवस यात्रा भरत असल्यामुळे ना त्याच्यामुळे एवढी रेलचेल नसता, परंतु दुकानं ना मोठ्या प्रमाणात होती. या ठिकाणी सगळी खेळण्याची दुकानं म्हणा, बाहेर भजी म्हणा, जिलेबी म्हणा, जत्रामधली काही सगळ्या गोष्टी येईलच, तर ते आपले थोडेफार तुमका मी दाखवते. तर चला थोडी या परिसराची तुमका ओळख करून देतोय. दुकानं पाठीमागे नेऊन दाखवतोय. पाठीमागे पण ना बरीच दुकानं असतात लहान मुलांची, तर ती तुमका दाखवते. पाठीमागे गेल्यानंतर कसली कसली दुकानं आहेत ना ती दाखवते. आणि ह्या साईडला त्यांचा ना उजव्या बाजूक ना भक्त निवास हा, बरीच चांगली व्यवस्था या ठिकाणी राहण्याची देखील. इकडे तुळशी वृंदावन हा असून पाठीमागे गेल्यानंतर ना ही सगळी खाज्याची दुकानं म्हणा, अशी विविध ना दुकानं आहेत. आणि या ठिकाणी असे मंदिराच्या पाठीमागे ना ही सगळी यात्रा भरलेली आहे. बघा ही सगळी दुकानं आहेत इकडे पाठीमागे, ती तुमका थोडक्यात दाखवतोय. या ठिकाणी सगळी दुकानं आहेत मस्त. आणि ह्या बघा ह्या ना त्यांचा भक्त निवास हा देवस्थानचा, तर ह्या ठिकाणी भक्त निवास हा. या ठिकाणी सगळी लहान मुलांची खेळणी आहेत सगळी, म्हणजे तवे भिडे सगळा या ठिकाणी सगळा, म्हणजे जशी जत्रा भरताना तशीच जत्रा भरलेली आहे. फक्त काय 5 दिवस यात्रा असल्यामुळे ना या ठिकाणी तुरळक गर्दी असतात आणि शेवटच्या दिवशी ना लळीत असल्यामुळे ना मोठ्या प्रमाणात गर्दी असतात. तर तुमका छोटी साधारण एक झलक दाखवतोय यात्रेमधली. तर चला काय काय गोष्टी आहेत ना तुमका बघून घ्यावा. देवी नवसाक पावणारी म्हणून तिची ख्याती आहे, त्याच्यामुळे बरीच माहेरवासनी येतात. तर ह्यो असो एकंदरीत पाठीमागचो परिसर आतमध्ये तुमका मी आता मगाशीच दाखवलंय. तर चला मित्रांनो, गायत्री थंय बसला तेका जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी ना दिंडी भजन चालू होतं. किंजवड्यातील परबवाडी आहे ना, त्यांचा पाहुणाई दिंडी भजन आहे. मित्रांनो, मायलानी बाहेर इलो आणि बाहेर इल्यानंतर ना ही अशी सगळी पुढे पुढे ना दुकानात छान छान अशी या ठिकाणी या मिठाईचं दुकान आहे. अशी पुढेपर्यंतचा ब्रिज आहे ना, त्या ब्रिज पर्यंत थोडी दुकान आहेत. तुमका साधारण मी जाऊन दाखवतो. ही गाडी आमची हया, परंतु मी चलत जात आहे आणि तुमका थोडी दुकानं दाखवतोय. ही सगळी अशी ना लहान मुलांची खेळणी म्हणा, जिलेबी म्हणा, भेजी म्हणा, पानपुरी म्हणा, अशी विविध ना दुकानं. ते खाली आता पाठीना दिंडी भजन चालू झालेला. तर चला तुम्हाला थोडं साधारण दाखवते. आज का अजून जत्रा भरला, शेवटच्या दिवशी ना तुफान गर्दी होता. आज अजून 3 दिवस बाकी आहेत. 29 तारखेक शेवटचा दिवस आहे. जर तुम्ही व्हिडिओ उद्या बघितलास तर येवा आणि दर्शन घ्यावा या भगवती मातेचा. कारण का येण्यामागचं सांगण्यामागचं कारण का माहित आहे, या 5 दिवसात गाभाऱ्यात जाऊन ना दर्शन घेण्याचा योग असताना तो लय भारी असतं आणि एवढ्या प्रत्यक्षात त्या देवीचं रूप आपल्याला जवळून निहाळता येतं. म्हणून तुम्ही या 5 दिवसात नक्की येवा आणि या देवीचं दर्शन घ्यावा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलाय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.